जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एक डिसेंबर इसवी सन सोळाशे एकसष्ट छत्रपती शिवाजी महाराज सुरतेच्या स्वारीच्या वेळी त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेऊन एक डिसेंबर सोळाशे एकसष्टला जव्हारचे पहिले विक्रमशाह राजे यांना भेटावयास आले होते. विक्रमशाह राजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भेट घेऊन त्यांना मानाचा शिरपेच दिला. ज्या ठिकाणी छत्रपतींना शिरपेच दिला त्या ठिकाणाला शिरपामाळ असे नाव पडले. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जव्हार भेटीच्या वार्तेने दिल्लीच्या सत्ताधिकाऱ्यांच्या भुवया उंचावल्या होत्या. सुरतेच्या या छाप्यानंतर दिल्लीच्या मोगलांमध्ये आणि जव्हारच्या संबंधांमध्ये वितुष्टता निर्माण झाली होती. एक डिसेंबर इसवी सन सोळाशे त्रेसष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा पाहुणचार खाल्लेला शाहिस्तेखान शिवछत्रपतींच्या भीतीने बंगालकडे रवाना झाला. शिवछत्रपती महाराजांनी पुणे येथील लाल महालात मुक्कामी असलेल्या शाहिस्तेखानावर योजकतेने हल्ला चढविला. पळून जाताना त्याची बोटे छाटली होती. खानास त्यामुळे कायमची आठवण राहिली असे रियासतकार सरदेसाई नमूद करतात. निवडक सैन्यांच्या सहाय्याने मावळे लाल महालात घुसले आणि त्यांच्या नियोजनबद्ध कृतीने शाहिस्तेखानात जरब बसली. शाहिस्तेखानाचे सैन्यबळ आणि त्याची ताकद पाहता हे आव्हान महाराजांनी स्वीकारले आणि त्यामध्ये अपूर्व विजय संपादन करण्याचा विक्रम केला. नियोजन, व्यवस्थापन आणि समन्वय यामुळे ही मोहीम यशस्वी होऊ शकली. एप्रिल सोळाशे त्रेसष्ट मधील लाल महालावरील हल्ल्याच्या वेळी शिवाजी महाराजांसोबत दोनशे निवडक मावळे होते. लग्नाच्या वऱ्हाडाप्रमाणे वढा वऱ्हाडासोबत हे मावळे पुणे शहरात घुसले. शाहिस्तेखानाचा अंगठा व बोटे कापली गेली. त्याचा मुलगा व जावई त्यात दगावला. ह्याचा तर दुःख सागर त्याच्या मनात होताच, पण शिवछत्रपती पुन्हा त्याला ठार करायला येतील म्हणून त्याने तडक छत्रपती संभाजीनगर म्हणजेच खडसी औरंगाबादकडे तो पळून गेला. त्याच्या या डरपोकपणास बघून शेवटी औरंग्याने शाहिस्तेखानाची बंगालला बदली केली. त्याची नामुष्की झाली. शिवचरित्रातील हा प्रसंग उत्कृष्ट नियोजन व नेतृत्व गुणाचा प्रत्यय आणून देणारा आहे. एक डिसेंबर इसवी सन सोळाशे पंच्याहत्तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे त्र्याहत्तर मध्ये अजिंक्यतारा स्वराज्यात सामील करून घेतला. एक डिसेंबर सोळाशे पंच्याहत्तर ते चो पंचवीस जानेवारी सोळाशे शहात्तरच्या डिसेंबर जानेवारीमध्ये छत्रपती शिवराय अजिंक्यतारावर आजारी पडले होते. त्यावेळी तब्बल दोन महिने त्यांनी तेथे विश्रांती घेतली होती.
एक डिसेंबर इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी, मार्गशीर्ष वद्य अष्टमी, शके सोळाशे पाच, रुधिरोद्वारी संवत्सर, वार शनिवार. छत्रपती संभाजी महाराजांची सालशेतला धडक. पोर्तुगीजांचे त्यांनी धिंडवडे काढले. पोर्तुगीजांचे धर्मांधतेचे वेड फार वाढले होते. त्याबरोबर स्त्रियांवरचे अत्याचार, ननरीज व मोनेस्ट्रीजमध्ये पोर्तुगीजांचा अत्याचार महाभयानक असाच होता. छत्रपती संभाजी महाराजांची एक तुकडी सालशेतमध्ये घुसली तर दुसरी बारदेशवर चालून गेली. मुळात छत्रपती संभाजी महाराजांचे सैन्य या भागात नवीन, त्यात पोर्तुगीजांचा तोफखाना चांगला, शिवाय मजबूत अशी शिबंदी असूनही मराठी सैन्य तटाला भगदाड पाडून घोडदळासकट आत शिरून पोर्तुगीजांना त्यांनी पळवून लावलं. पोर्तुगीज सैनिकांनी यथेच्छ पिटाई करीत छत्रपती संभाजी महाराजांच्या सैन्याने दहा दिवसाच्या प्रयत्नानंतर थिवीमचा किल्ला घेतला. इतर दोन किल्ले पोर्तुगीज सैन्य न लढल्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या ते ताब्यात आले. पुढील दोन ते तीन दिवसात चापोरा गड देखील छत्रपती संभाजी महाराजांच्या ताब्यात गेला. या चारही गडावरील अत्याचारी एकशे चाळीस पोर्तुगीज फादर्सना मराठी सैन्याने त्यांच्या अंगावरील झगे काढून, हात मागे बांधून, उघड्या पाठीवर कोरडे काढत ओरडे काढत जेवढी करता येईल तेवढी मानखंडना करून कैदेत ठेवले. महाराजांनी साधारणतः महिन्याभरात सालशेत व बारदेश प्रांत लुटून जाळून फस्त केला. या संबंध धामधुमीत छत्रपती संभाजी इतकी दहशत निर्माण झाली की या संपूर्ण कालावधीत छत्रपती संभाजी महाराजांच्या सैन्यापुढे उभे राहण्यासही कोणी धजावला नाही. सोबत बारदेशच्या किल्ल्यातून तब्बल सेहेचाळीस तोफा छत्रपती संभाजी महाराजांनी नेल्या.